अयोध्येमध्ये बावीस जानेवारीला लाखोंची गर्दी होणार आहे. राम मंदिराच्या उद्घाटनासाठी देश विदेशातून भाविकांसह राजकीय नेते आणि सेलिब्रिटी उपस्थित राहणार आहेत. अयोध्येतील सोहळ्याच्या निमंत्रणावरून सध्या खूपच जास्त चर्चा सुरू आहेत. श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र मंदिर समितीकडून राजकीय, सामाजिक, मनोरंजन, उद्योग क्षेत्रासह विविध क्षेत्रातील मंडळींना निमंत्रण दिलं जाऊ लागले. महाराष्ट्रातून देखील शेकडो जणांना व्ही व्ही आय पी म्हणून आमंत्रण देण्यात आले. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना मिळालेल्या निमंत्रणाची खूपच जोरदार चर्चा होते. त्याचबाबत आपण पुढच्या काही मिनिटात जाणून घेऊयात. नमस्कार, मी निलेश, आपण पाहताय Mumbai Tak. महाराष्ट्रातील अनेक महंत, राजकीय पक्षाचे पक्षप्रमुख, अध्यक्ष, खेळाडू, सिनेसृष्टीतील दिग्गज कलाकार, मोठे उद्योगपती, त्याचप्रमाणे काही महत्त्वाचे सेलिब्रिटी यांना या सोहळ्याचं आमंत्रण मिळाले. तिकडं काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, त्यासह सोनिया गांधी यांना सुद्धा या सोहळ्याचं निमंत्रण मिळाले. महाराष्ट्रातील नेत्यांपैकी एकनाथ शिंदेंना ऑफिशियली निमंत्रण मिळाले. मात्र अद्याप शरद पवार, uddhav thackeray, राज ठाकरेंसह आणखी काही महत्त्वाच्या नेत्यांना या सोहळ्याचं निमंत्रण मिळालेलं नाही. दरम्यान एकनाथ शिंदेंना मिळालेल्या निमंत्रणावरून सध्या वेगळ्याच चर्चेला उधाण आले. शिंदेंना शिवसेना मुख्य नेता म्हणून या सोहळ्याचं निमंत्रण देण्यात आले. शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल अद्याप लागलेला नाही. अशात शिंदेंना शिवसेनेचा मुख्य नेता म्हणून निमंत्रण मिळाल्यानं याची खूपच जोरदार चर्चा सुरू होत आहे. शिंदे यांनी याबाबत स्वतः ट्विट करून माहिती दिली आहे. त्यांनी ट्विटमध्ये म्हटलंय, वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे स्वप्न साकार होताना पाहणार आहे. अयोध्येला जाणार. अयोध्येतील श्रीराम मंदिराचा लोकार्पण सोहळा येत्या बावीस जानेवारीला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभहस्ते पार पडणार आहे. शिवसेनेचा मुख्य नेता म्हणून आज या सोहळ्याचं आमंत्रण मला देण्यात आलंय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कोकण प्रांत संपर्क प्रमुख अजय जोशी आणि विश्व हिंदू परिषदेचे संयुक्त क्षेत्र संपर्क प्रमुख संजय ढवळीकर यांनी ठाणे येथील निवासस्थानी येऊन मला अयोध्येतील ram mandir उद्घाटन सोहळ्याला उपस्थित राहण्यासाठी आमंत्रित केले. या आमंत्रणाचा विनम्रपणे स्वीकार केला, असं एकनाथ शिंदेंनी ट्विटमध्ये म्हटलंय. दरम्यान उद्धव ठाकरेंना अजून तरी या सोहळ्याचं निमंत्रण मिळालेलं नाही. जरी त्यांना निमंत्रण मिळालं तरी त्यांचा बावीस तारखेचा प्लॅन ऑलरेडी ठरलेला आहे. uddhav thackeray या दिवशी नाशिकच्या काळाराम मंदिरात महाआरती करणार आहेत. मात्र ठाकरेंना निमंत्रण जरी या सोहळ्याचं मिळालं तरी ते काय म्हणून मिळेल हे पाहणं आता औत्सुक्याचा विषय असणार आहे. सोबतच महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंना निमंत्रण कधी मिळणार, ते कसं मिळणार, काँग्रेसचे पक्षश्रेष्ठी निमंत्रणानंतरही अयोध्येचा सोहळा टाळणार का, शरद पवार अयोध्येत दिसणार का, असे अनेक प्रश्न सध्या महाराष्ट्राला पडले आहेत.
या सर्व प्रश्नांची उत्तरं येत्या बावीस जानेवारीला प्रत्यक्षात आपल्याला मिळणार आहेत. त्यामुळं आता या सोहळ्याचीच प्रतीक्षा सर्वांना लागून आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Mumbai तकला जर आपण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.